अखेर मुंबईच्या महापौर निवडीचा मुहूर्त ठरला. जिल्हा परिषद निवडणूक प्रचारानंतर बसणार मुंबईचा महापौर, विश्वसनीय सूत्रांची माहिती. भाजपा आणि शिवसेनेच्या एकत्रित आकडेवारीवर संचालन समितीत चर्चा. महापौर पदासंदर्भात राजश्री शिरवडकर, रितू तावडे यांच्यासह शीतल गंभीर आणि योगिता कोळींचं नाव आघाडीवर. फडणवीस शिंदेमधील बैठकीनंतर निर्णय होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तोफ कोकणात धडाडणार. जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मुख्यमंत्री मैदानात. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये मुख्यमंत्री प्रचार करणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिल्हा परिषदेच्या प्रचारात सक्रिय. साताऱ्यातील तळदेवमधून प्रचार सभांची सुरुवात. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू. राष्ट्रपती दोन्ही सभागृहांना संबोधित करणार. यंदा प्रथमच रविवारी एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होणार. अमृता फडणवीसांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या अंजली भारतीवर गुन्हा. भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर पोलिसात गुन्हा दाखल. भंडाऱ्याच्या फुलमोगरा येथील सभेतील वक्तव्यानंतर भारती not reachable. किसान सभेच्या शिष्टमंडळाची सरकारसोबत सकारात्मक चर्चा. लाल वादळ आज आंदोलन मागे घेण्याची शक्यता. आज दोन मंत्री आंदोलनस्थळी जाऊन करणार चर्चा. संभाजी भिडे यांची वादग्रस्त विधानांची मालिका सुरूच. गांधी हे कलंक, देशद्रोही, हिंदूंचा द्वेष करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधींबाबत खालच्या भाषेत टीका. आज सकाळी अकरा वाजता मनसेची महत्वाची बैठक. मुंबईतील बावन्न उमेदवार, विभाग अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित राहणार. राज ठाकरे करणार मार्गदर्शन. तक्रार देण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला पोलीस अधिकाऱ्याकडून बेदम मारहाण. Buldhana च्या नांदुरा पोलीस ठाण्यातील प्रकार. मारहाण करणाऱ्या पोलिसावर कारवाई करण्याची तक्रारदाराची मागणी. लाडकी बहीण योजनेतून पंचेचाळीस लाख महिला बाद. ई केवायसी नंतरही सव्वीस लाख महिला लाभापासून वंचित. हप्ता बंद झाल्यानं अनेक महिलांमध्ये रोष. नीट पीजी तीस ऑगस्टला तर नीट एमडीएस दोन मे रोजी होण्याची शक्यता. राष्ट्रीय परीक्षा मंडळाकडून संभाव्य तारखा जाहीर.
देशातील कापूस बाजारात गेल्या दोन आठवड्यांपासून दरामध्ये स्थिरता. कापसाला प्रति क्विंटल आठ हजार ते आठ हजार तीनशे रुपये दर, बाजारामध्ये आवक घटली. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सोयाबीनची सहा हजार रुपये क्विंटलच्या दिशेने वाटचाल. दोन दिवसात दोनशे रुपयांची वाढ. धुळ्यातील शिरपूर तालुक्याला गारपिटीनं झोडपलं. Jalgaon लाही हलक्या सरींसह गारपिटीचा फटका. पुण्याच्या इंदापुरातही पावसाची हजेरी. श्रीनगर आणि काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी. दोन दिवसांपासून विमानसेवा आणि रस्ते वाहतूक बाधित, तर मोठ्या संख्येनं पर्यटकही अडकले. जम्मू काश्मीरच्या सोनमर्गमध्ये रात्री उशिरा हिमस्खलन. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. सुदैवानं कुणीही जखमी नाही. ऑस्ट्रेलियाप्रमाणे गोव्यातही सोळा वर्षांखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यावर बंदी घालण्यास गोवा सरकार विचाराधीन. सरकारी पातळीवर विचारविनिमय सुरू.